नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे 60 वर्ष करण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे सादर, तसेच 50% DA वाढीचा लाभ पुढील महिन्यात, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही राज्य कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी update काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे 60 वर्ष करण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे सादर, तसेच 50% DA वाढीचा लाभ पुढील महिन्यात. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढीसह mahagai भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्मचाऱ्यांना आश्वासन दिले आहेत. बघा, सेवानिवृत्तीचे वय वाढणार पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत राज्याचे मुख्यमंत्री यांनी यापूर्वीच्या झालेल्या बैठकीमध्ये सकारात्मक आश्वासन दिले होते. तसेच नुकतेच महासंघाची राज्याचे मुख्य सचिव यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या विविध मागणींवर चर्चा करण्यात आली. सदर मागणीवर पावसाळी अधिवेशनामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. देशामध्ये 25 राज्य सरकार तसेच केंद्र सरकारने निवृत्तीचे वय हे 60 वर्ष करण्यात आलेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर राज्य कर्मचारी निवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याची मागणी करत असल्याने सदर मागणीवर राज्य शासनाकडून लवकरच सकारात्मक निर्णय घेतला जाऊ शकतो. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत राजपत्रित कर्मचाऱ्यांच्या संघटनेला आश्वासित करण्यात आले आहेत. बघा, निवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे सादर. तसेच दिनांक 10 जून 2024 रोजी महासंघाची राज्याचे माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य 25 राज्यांप्रमाणे 60 वर्ष करण्याची मागणी केली. यावर माननीय मुख्य सचिव बोलताना सांगितले की प्रशासन स्तरावरून याबाबतचा अधिकृत प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे सादर करण्यात आलेला असून त्यांच्या मान्यतेनंतर यावर त्वरित निर्णय या ठिकाणी घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले. बघा, mahagai Bhatta vadh.
वाढीव 4% महागाई भत्त्याचा लाभ हा राज्यातील कर्मचाऱ्यांना पुढील महिन्यामध्ये प्राप्त होईल. दिनांक 27 जूनपासून राज्याचे पावसाळी अधिवेशनास सुरुवात होत असून या अधिवेशनामध्ये कर्मचाऱ्यांच्या विविध मागणीचा विचार केला जाणार असून यामध्ये 50% प्रमाणे DA वाढीचा निर्णय या ठिकाणी निर्गमित केला जाईल. बघा, एकूणच महागाई भत्त्याच्या वाढीसंदर्भात व तसेच या ठिकाणी निवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे सादर व सेवानिवृत्तीचे वय वाढणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन update पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.